पंचायत राज समितीचे अध्यक्ष आदरणीय आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांच्या स्वीय सहाय्यक पदी आमचे मित्र लेखक कवी आदरणीय कांगणे साहेब यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा sahitya jagat मासिकाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्यांच्या सत्काराच्या संदर्भामध्ये त्यांनी आपलं manogat या ठिकाणी व्यक्त करतो व्यक्त करावे असं मी नागेश भाऊंना विनंती करतो.
आजच्या या घरगुती कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राजेगावकर सर, या ठिकाणी उपस्थित असलेले प्राध्यापक doctor Sunil Pawar sir, Shri Dnyandeoji Manodkar sir, doctor Magar sir, आदरणीय सारडा सर आणि आजच्या या घरगुती कार्यक्रमाच्या आणि sahitya jagat परिवाराच्या वतीने त्यांनी जो आमचा तिघांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे, असे आयोजक, लेखक, कवी आणि खूप काही असे अंगभूत गुण त्यांच्या अंगी आहेत, त्यांना कुठल्या कुठल्या उपाधी द्याव्यात हा प्रश्न आहे. असे आमचे मित्र Raitkar Sir त्यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आज घरगुती स्वरूपाचं असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. साहित्याचा प्रवास असो किंवा नोकरीच्या निमित्ताने काम करण्याचा जो एक अनुभव तीस बत्तीस वर्षाचा आलेला आहे, पत्रकारितेच्या माध्यमातून जवळपास एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून अडतीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करण्याचीही संधी मिळाली. कथा, kavita वगैरे लिहिल्या, ते एक आनंद म्हणून लिहिल्या. बरेच जणांनी मला विचारलं तुम्ही पुस्तक का काढत नाही, त्यात एक रायकर सर आहेत, सदानंद देशमुख सर आहेत, बरेच मित्रमंडळी आहेत. पण एक स्वतःला आनंद मिळावा किंवा आपल्या मनामध्ये ज्या भावना आहेत त्या कागदावर कुठंतरी उमटाव्यात आणि म्हणून आपण सातत्याने लिहित राहतो. विशेषत्वाने दखल घ्यावी किंवा मनाचं एक परिपूर्ण असं समाधान व्हावं अशा kavita अजूनही लिहिल्या गेल्या नाहीत असं मला वाटतं. मला आठवतं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आपल्या विश्रामगृहामध्ये थोर मंडळी कागलच्या त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेली होती. तिथे मी सुरेश भट, मी मी वास्तविक पाहता बी कॉमच्या द्वितीय वर्षाला होतो. तिथे मी माझी एक kavita खूप धाडस करून सुरेश भटांना त्या ठिकाणी ऐकवली. येणारे नावाची kavita होती आणि ते साप्ताहिक लोकप्रभेमध्ये छापून आली होती त्या काळामध्ये. तर त्या कवितेच्या काही ओळी अशा होत्या की दूषणे ऐकताना काळीज कापले होते, दूषणे ऐकताना काळीज कापले होते, घाव घालणारे अवघेच आपले होते.
क्या बात है, क्या बात है, बहुत अच्छे.
तर ते सुरेश भट सरांना खूप ती kavita भावली. आता वास्तविक पाहता ते खूप श्रेष्ठ असे गझलकार कवी असे होते. आणि त्यांनी मग या दोन ओळी ऐकल्याच्या नंतर मला म्हटले की माझ्या पाठीवर ते कौतुकाचे थाप त्यांनी मारले, तू खूप पुढे जाशील म्हणाले ते. तसं झालं नाही प्रत्यक्षात. मग मला त्यांनी ती पूर्ण kavita म्हणायला लावली आणि मी म्हटली, विशेषतः शेवटच्या ज्या ओळी होत्या ना त्या ओळी ज्यावेळेस त्यांनी ऐकल्या त्यावेळेस ते खुर्चीवरून उठून उभे राहिले. म्हणजे माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं ते की शेवटच्या ओळी अशा होत्या त्या कवितेच्या की वाटले होते देशील वादळात साथ तू, वाटले होते देशील वादळात साथ तू, पण तुझे हेतू किनारे आधीच मापले होते, दूषणे ऐकताना काळीज कापले होते.
वाटले होते. क्या बात क्या बात है, बहुत अच्छे, बहुत बहुत अच्छे, बहुत अच्छे.
अशा स्वरूपाच्या बऱ्याच kavita लिहून झाल्या. नोकरीतून सेवानिवृत्त होऊन आता जवळपास तीन वर्षापेक्षा अधिकचा कालावधी लोटलेला आहे आणि सन्माननीय आमदार, महाराष्ट्राच्या पंचायत राज समितीचे अध्यक्ष आणि आपल्या मेहकर मतदारसंघाचे अतिशय लोकप्रिय कार्यक्षम असे आमदार की ज्यांनी या गेल्या अडीच वर्षामध्ये तीन हजार सातशे कोटी रुपयांची कामं आपल्या मतदारसंघामध्ये त्यांनी आणलेली आहे. त्यांच्याकडून एक ऑफर आली की तुम्ही एक P S I म्हणून माझ्यासोबत काम करावं, मला त्यामध्ये विशेष आनंद होईल, तर तुम्ही माझ्याकडे रुजू व्हा. एक महिनाभर माझ्याकडून थोडा उशीर झाला काही कारणामुळे आणि नंतर मी त्यांच्याकडून रुजू झालो. हा एक योगायोगाचा भाग आहे. कदाचित माझ्या अनुभवाचा फायदा निरनिराळ्या क्षेत्रामध्ये वावरल्यानंतर जो अनुभव पाठीशी आहे गेल्या तीस चाळीस वर्षांचा, त्याचा फायदाही व्हावा आणि पत्रकारिता पत्रकारितेच्या माध्यमातूनही त्याही गोष्टीचा फायदा या विधानसभा मतदारसंघामध्ये बातम्यांच्या माध्यमातून सुद्धा व्हावा. की त्यांची खूप काम कामं अशी चांगली कामं असतात, त्यांची भाषणं चांगली असतात, लोकांमध्ये मिळून मिसळून राहण्याचा त्यांचा स्वभाव आहे, लोकांचं खूप मोठं प्रेम.
साहेबांच्या नावाचा उल्लेख, साहेबांच्या नावाचा उल्लेख.
लोकांचं खूप मोठं प्रेम आदरणीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्यावरती आहे, हे मी प्रत्येक ठिकाणी पाहतो. आणि एक दिवस गाडीत बसलेला असताना मी त्यांना सांगितलं, ते सहज म्हणले की आता गाडीत असताना काय लिहिता तुम्ही, जे ठीक आहे दौऱ्यात असताना आपण कार्यक्रमाच्या वेळेस काही गोष्टी टिपून घेतो, लिहून घेतो, काही लोकांची कामं असतात, हे असतात, मग ते सांगतात की बा हे लिहून घ्या, यांचं हे असं असं काम आहे वगैरे. गाडीत बसल्यानंतर काय करा, तर मी थोडासा शॉर्ट हँड सारखं काहीतरी लिहित बसत असतो गाडीत त्याच्यासोबत असताना. तर मी त्याला सांगितलं की साहेब माझी एक सवय आहे की डायरी नियमित लिहिण्याचा तसा अनुभव नाही, परंतु मला असं वाटतं की याच्या अगोदर मी जे आपले माजी राज्यमंत्री होते सुभाष भाऊजी यांच्यावरती एक पुस्तक मी लिहिलेलं होतं झुंज आमदाराची, किंवा अकोटचे आमदार सुधाकरराव गणगणे यांचं एक पुस्तक मी त्या काळामध्ये लिहिलं होतं. नंतर आता जे केंद्रीय आपले राज्यमंत्री आहेत आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्यावरती एक विकासगाथा नावाचं पुस्तक ते पाटबंधारे राज्यमंत्री असताना मी लिहिलेलं होतं. ते एक सवय होती कुठंतरी असं एक टिपण काढायचं, शॉर्ट नोट्स ज्याला म्हणतो आपण, अशा त्या काढायच्या, लिहित राहायचं. मग मी त्यांना म्हटलं की आपण म्हणजे हे दौरा संपून ज्यावेळेस आमदार साहेबांच्या घरी जातो आम्ही आणि तिथून मग पोलीस कर्मचारी आणि आम्हाला तिथून सुट्टी मिळते. मग म्हटलं घरी गेल्यानंतर काहीतरी एक चार पाच पानं का होईना लिहिल्याशिवाय मला झोप येत नाही. आणि माझ्याकडे जवळपास साडेतीन चार हजार पुस्तक आहेत, मग कुठलं तरी एखादं पुस्तक काढायचं, त्याचं एखादं प्रकरण वाचायचं, एक दहा पंधरा वीस पानं का होईना, म्हटलं त्याच्याशिवाय मला झोपच लागत नाही. मी रात्री किती बारा एक दोन जरी वाजले तरी दोन तीन पानं का होईना वाचायचे, मग झोपून जायचं. ही सवय म्हटलं तर आता या निमित्तानं एक चांगले अनुभव या त्यांच्या दौऱ्यामध्ये, मतदारसंघातल्या दौऱ्यामध्ये किंवा इतर ठिकाणी त्यांच्यासोबत जाण्याचा योग येतो. चिखली असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, त्यांच्यासोबत असतो. तर तिथं निरनिराळे माणसं भेटतात, निरनिराळे प्रसंग घडतात आणि त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात किंवा त्याच्यातून काही अशाही गोष्टी मिळतात की ज्या आपल्या आकलना बाहेरच्या असतात किंवा आपण कल्पना करू शकत नाही, आपल्या कल्पना शक्तीच्या बाहेरच्या असतात. असे छोटे छोट्या छोट्या घटना असतात, परंतु त्यातून मला असं वाटतं की जर आपण हे लिहित गेलो आणि एक सहा आठ महिन्यामध्ये जर त्याचं एक चांगलं पुस्तक जर तयार झालं तर ते उद्याच्या पिढीसाठी एक मार्गदर्शक ठरेल असं मला वाटतं. म्हणून म्हटलं मी लिहित राहतो काहीतरी. अर्धे म्हणजे तुम्ही दहा वर्षापूर्वी माझ्याकडे यायला पाहिजे होते, तुम्हाला इतके किस्से कहाण्या मिळाल्या असत्या म्हणे की त्याचे आणखी चार पाच पुस्तक झाले असते. म्हटलं तसं पुस्तक लिहिणे हा त्याच्या पाठीमागे उद्देश नाही. जसं जसं कवितेचं असतं, ते kavita या विषयावर आपल्याला kavita लिहायची असं म्हणून जर आपण पेन हातात घेऊन जर प्रयत्न केला तर ते घडत नाही, म्हणजे ते ते अजिबात शक्यच होत नाही. मी मला वाटतं मी मागे आपल्याच कार्यक्रमात एक किस्सा सांगितला होता की ते अकोल्यावरून याला पातूरवर पातूरवरून इकडे येत असताना एक कोणीतरी लेडीज बसमध्ये बसली, या बसमध्ये आठ दहा लोक होते, पण तिने ते इतका शृंगार वगैरे केलेला होता, मेकअप केलेला होता, काही आता आपला काही वाचलं काही संबंध नाही, पण ती सहज आली आणि तिकडे गेली. सगळ्या लोकांच्या नजरा तिच्याकडं म्हणजे असं टवकारून पाहिलं लोकांनी. तर तू आलीस काय इथे आणि टवकारल्यात नजरा, तू आलीस काय इथे आणि टवकारल्यात नजरा, हरेक फूल होऊ आहे तुझ्या वेणीतला गजरा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, बहुत अच्छे, बहुत अच्छे.
तर हे सहज डोक्यात स्पार्किंग होतं आणि ते लिहिलं जातं. म्हणजे असं मुद्दा म्हणून लिहायचं म्हटलं तर ते त्याच्यात तांत्रिकपणा येतो किंवा ते समाधान देत नाही किंवा असं त्याला त्याच्यामुळे काय असा आनंद होत नाही. असं जबरदस्तीनं लिहायचं म्हटलं तर लिहिणं शक्य होत नाही. तसाच तो भाग आहे. तर त्यांना म्हटलं मला जे गोष्टी आवडतात किंवा जे मला आवडतं की नाही हे या निमित्ताने या एक एखादं त्याचं पुस्तक होणं आवश्यक आहे, तर तो एक प्रयत्न त्या माध्यमातून आहे. आपण आज या ठिकाणी हा सत्काराचा कार्यक्रम आमच्या तिघांचा आयोजित केला. हा अतिशय आनंद देणारा असा कार्यक्रम आहे, कारण आपल्या घरच्या माणसांनी, मित्रमंडळींनी आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे मी रायतकर सरांचे sahitya jagat परिवाराचे, परिवार आपलाच आहे, तरीही आभार मानतो, त्यांच्या ऋणात राहतो आणि थांबतो. धन्यवाद.